सरकार आतापर्यंत गरीब, होतकरू, वंचित, दलित ह्या सर्वांवर अन्याय करत आलेलं आहे आणि सरकार हे शेतकऱ्यांवरही अन्याय करते. आता त्याच्या पुढे गेलं, शेतकऱ्यांच्या मुलांवरही अन्याय करायला लागलेले. हे जर अशा पद्धतीने चालू राहिलं तर यांना विद्यार्थी युनियन किंवा विद्यार्थ्यांची ताकद दाखवून देऊ. ह्या वर्षी जागा नाही झाल्या तर ज्या मुलांची वयोमर्यादा ओलांडत आहेत त्यांनी काय करायचं?
कसं आहे, दरवर्षी एक 15 ते 16 हजार ॲग्रिकॉस बाहेर पडतात, म्हणजे ॲग्रिकल्चरची डिग्री घेऊन बाहेर पडतात आणि सर्व जे ॲग्रिकॉस 99% मुलं जे ॲग्री करणारे हे शेतकऱ्यांची मुलं असतात.
तर शासनाने ह्या 258 जागा त्वरित MPSCच्या ह्याच 2024च्या ॲडमध्ये ॲड कराव्यात आणि आमच्या 258 जागेसाठी 1 लाख ॲग्रिकॉस मुलं बसतात, त्यांच्या भवितव्याचा थोडा विचार करावा.
सरकारला आमची विनंती आहे की सरकारने ह्या जागा काढाव्यात, 2 दिवसामध्ये काढाव्यात आणि सरकारने जर असं नाही केलं तर आम्ही त्यांना विद्यार्थ्यांची शक्ती दाखवून देऊ.
राज्यसेवा कोणत्या ना कोणत्या तरी कारणामध्ये चर्चेत असते आणि सतत ही वादाच्या भोवऱ्यात देखील असते आणि विद्यार्थी जे परीक्षार्थी आहेत ते देखील कायम आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये असतात. आज देखील ॲग्रिकॉसचे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे ज्यांनी शेतीविषयक शिक्षण घेतलेलं आहे, त्यांच्या काही विशेष जागा असतात, जसं की तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी या सर्व कृषी अधिकाऱ्यांच्या परीक्षा असतात. मात्र आत्तापर्यंत राज्य सरकारने त्या जागांची घोषणा केलेली नाही आहे. मध्ये जे काही अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये 258 जागा भरण्याची सरकारने ग्वाही दिली होती, मात्र त्याच्यावर अद्याप कोणतंही पाऊल सरकारने उचलले नाही. त्यामुळं जवळपास लाखो विद्यार्थ्यांचं भवितव्य आहे ते अंधारात आहे. आता मागणी काय आहे?
आमची मागणी ही आहे की पंचतारांकित प्रश्नांना उत्तर देताना माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की 258 ज्या जागा आहेत कृषीच्या, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक ह्या सगळ्या, तर ह्या भरतीमध्ये ॲड होतील. परंतु असं झालं नाही, कारण 25 ऑगस्टला आता MPSCची एक्झाम आहे, मोजून 10-12 दिवस तोंडावर आहेत आणि तरी देखील आमचा विचार करण्यात आला नाही. तर आमचं शासनाला हेच म्हणणं आहे की त्या 258 जागा गेल्या कुठं? तर गेल्या 6 महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करतोय, अभिमन्यू पवार सर आणि बाकी सगळे लोक आम्हाला मदत करतायत, परंतु आता हे जो मंत्रालयातला लाल फितीचा कार्यक्रम यामध्ये ते अडकलेली आहे. तर शासनाने ह्या 258 जागा त्वरित MPSCच्या ह्याच 2024च्या ॲडमध्ये ॲड कराव्यात आणि आमच्या 258 जागेसाठी 1 लाख ॲग्रिकॉस मुलं बसतात, त्यांच्या भवितव्याचा थोडा विचार करावा.
ॲग्रिकॉसमध्ये कुठली पदं असतात? म्हणजे तुम्ही सरळ सेवेमध्ये PSI, STI देखील भरू शकता, मात्र ॲग्रिकॉसला असं काही विशेष घ्यावं लागतं शिक्षण?
येस सर, कारण कृषी पदवीधरसाठी एक स्पेशल डिग्री आहे, BSc agriculture त्याला म्हणतात आणि त्या क्वालिफिकेशनच्या आधारावर तालुका कृषी अधिकारी, कृषी संचालक आणि मंडळ कृषी अधिकारी या MPSCमध्ये भरल्या जाणाऱ्या पोस्ट आहेत, गॅझेटेड पोस्ट आहेत. बाकी सरळ सेवेमध्ये ग्रामसेवक, विस्तार अधिकारी आहेतच. पण आता प्रश्न असा आहे की मागील 3 वर्षामध्ये या जागाच नाही आल्या आणि आता मंजूर झाल्या 258 जागा ज्या आमच्या हक्काच्या आहेत, तर ते शासन दरबारी अजून लाल फितीमध्ये ते फायली अडकल्या आहेत आणि एक्झाम 25 ऑगस्टला आहे सर. एकत्रित एक्झाम असल्यामुळे मुलांना प्रॉब्लेम आहे. तर आमची अशी त्वरित मागणी आहे सरकारला की या 258 जागा या 25 ऑगस्टच्या राज्यसेवेमध्ये त्यांनी ॲड कराव्या आणि आमच्यावर झालेला अन्याय तो दूर करावा. आणि दुसरी एक अशी मागणी आहे सर, त्या दिवशी IBPSC पण एक्झाम आहे. त्या IBPSC exam आणि राज्यसेवा एक्झाम, जरी समजा राज्यसेवा किंवा MPSC स्वायत्त बॉडी असली तरी आमचा पण मूलभूत अधिकार आहे की आम्हाला दोन्ही एक्झाम देता यावा. तर आमचा अधिकार कोणी हिरावून घेऊ शकत नाही. तर त्या त्या दृष्टिकोनातून विचार करावा. आणि माननीय आपले पडळकर साहेब यांनीसुद्धा मागे पाठपुरावा केला. त्यांना माझा असा प्रश्न आहे की सर, तुम्ही पाठपुरावा केला पण त्याचा आतापर्यंत रिझल्ट नाही आला आहे. त्या पाठपुरावा तुमचं काय झालं आहे? तरी तुम्ही सर आमच्या ॲग्रिकॉसची संवेदनशील भावना घ्या, विचारात घेऊन परत एकदा पाठपुरावा करा, ही तुमची आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो ॲग्रिकॉसच्या वतीने.
खरं तर याला पण वयोमर्यादा असते का? सर्वसामान्य म्हणजे राज्यसेवा समाज जी राज्यसेवा असते MPSC मार्फत घेतली त्याला पण वयोमर्यादा असते, याला पण वयोमर्यादा आहे का?
याला पण वयोमर्यादा आहे सर. आणि कसं आहे, दरवर्षी एक 15 ते 16 हजार ॲग्रिकॉस बाहेर पडतात, म्हणजे ॲग्रिकल्चरची डिग्री घेऊन बाहेर पडतात. आणि सर्व जे ॲग्रिकॉस 99% मुलं जे ॲग्री करणारे हे शेतकऱ्यांची मुलं असतात. शेतकऱ्यांचे आईवडील काबाड कष्ट करून त्यांना इथं पुण्यासारख्या, संभाजीनगरसारख्या ठिकाणी ठेवतात की तू स्पर्धा परीक्षेची तयारी कर. आणि मागच्या 5 ते 6 वर्षात फक्त 2 वेळा ॲड आली, त्याच्यात ते 2021 आणि 22च्या लोक जे त्यांना जॉईनिंग नाही भेटली, जे त्यांचा रिझल्ट लागला आहे, त्यांनी सिलेक्शन झाले पण त्यांना जॉईनिंग नाही आहे. याच्यात सरकार कुठे दिरंगाई करते का? माननीय मुख्यमंत्री स्वतः शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचा पुत्र आहे, शेतकरी पुत्र म्हणून घेतात. धनंजय मुंडे कृषी मंत्री आहेत, ते स्वतः शेतकऱ्यांचा पुत्र आहे. त्यांना माझी एक विनंती आहे की बाकीच्यांना नाही पण या दोघांनी शेतकऱ्याचे पुत्र आहे की शेतकऱ्यांचे जे मुलं आहेत त्यांची भावना समजून घेऊन या 258 जागा आमच्या या ॲडमध्ये ॲड कराव्यात आणि आम्हाला फॉर्म भरण्यासाठी, आम्हाला फॉर्म फिल करण्यासाठी एक संधी द्यावी, एवढीच माझी सरकारला विनंती आहे.
सरकारने आत्ता एवढ्या पीक पिरियड एवढ्या लाईनवरती समजा नाही करू शकलं सरकार तर काय मग करणार?
सरकारला आमची विनंती आहे की सरकारने ह्या जागा काढाव्यात, 2 दिवसामध्ये काढाव्यात. आणि सरकारने जर असं नाही केलं तर आम्ही त्यांना विद्यार्थ्यांची शक्ती दाखवून देऊ. सरकार आत्तापर्यंत गरीब होतकरू वंचित दलित ह्या सर्वांवर अन्याय करत आलेलं आहे आणि सरकार हे शेतकऱ्यांवरही अन्याय करते. आता तर त्याच्याही पुढे गेलं, शेतकऱ्यांच्या मुलांवरही अन्याय करायला लागलेले. हे जर अशा पद्धतीने चालू राहिलं तर यांना विद्यार्थी युनियन किंवा विद्यार्थ्यांची ताकद दाखवून देऊ आणि लवकरात लवकर जागा जर नाही आल्या तर आम्ही आमरण उपोषणाला बसू, एक मोठं आंदोलन लावू आणि आमचा हक्क आहे, आमच्या जागा आहेत त्या आम्ही मिळवू. कारण की पाहायला गेलं तर बेरोजगारी संख्या वाढत आहे आणि बेरोजगारी संख्या वाढत असताना सरकारला बेरोजगारीच वाढवायची का काय, हा प्रश्न माझ्या मनात तयार होतोय. आणि जर का ह्या वर्षी जागा नाही झाल्या तर ज्या मुलांची वयोमर्यादा ओलांडत आहेत त्यांनी काय करायचं? प्रत्येक वेळेस जर तुम्ही तुमच्या मनाने कारभार करायला लागले तर सर्वसामान्य माणसाचं काय, त्यांनी जगायचं का नाही, हा प्रश्न इथे उपस्थित होतो. त्यामुळे सरकारने जगाचा पोषण असल्यास शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं, विद्यार्थ्याकडे लक्ष द्यावं आणि बेरोजगारी कमी करावी.
खरं तर मागील काही वर्षांपासून राज्यसेवेचा जो गोंधळ आहे तो देखील वाढताना दिसतोय. मात्र राज्य सरकार आता त्या जे काही ॲग्रिकॉस आहेत त्यांच्या जागा ॲड करून कुठल्या तरी घटकाला न्याय देण्याचं काम करणार का आणि यांची बेरोजगारी दूर करणार का, तर हे पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat.